आपण छावा चित्रपट पाहिला. या छावा चित्रपटामध्ये औरंगजेब संभाजी महाराजाचा छळ कशा प्रकारे करतो, औरंगजेब संभाजी महाराजांना कोणत्या कोणत्या मरण यातना देतो, हे सगळं आपण त्या चित्रपटामध्ये पाहिलं. हे सगळं पाहिल्यावर आपल्या डोळ्यातून अश्रूच्या धारा येतात. काही काही लोकांच्या म्हणण्याप्रमाणे औरंगजेबाने संभाजी महाराजांना मनुस्मृतीप्रमाणे मरणाच्या यातना दिल्या. छत्रपती संभाजी महाराजांचा छळ मनुस्मृतीमध्ये जसं वर्णन केलेलं आहे तसं तत्कालीन काही लोकांच्या सांगण्यावरून संभाजी महाराजांचा छळ केला. डोळे काढणे, जीभ कापणे, अंगावरती कातडी सोलून काढणे, त्याच्यावर मीठ सोडणे, या सगळ्या मरण यातना हिंदू शास्त्रामध्ये वर्णन केलेलं आहे. बघा तुम्ही, डोळे काढणे, जीभ कापणे, कातडी सोलणे, अनेक प्रकारच्या यातना ह्या सगळ्या आपल्याला श्रीमद भागवत नावाचं एक महापुराण आहे, त्याच्यामध्ये या गोष्टीचं वर्णन आलेलं आहे. आता प्रश्न असा आहे, औरंगजेब मुस्लिम असताना औरंगजेबाला या सगळ्या शिक्षा सांगितल्या कोणी? संभाजी महाराजांना या शिक्षा कोणी द्यायला सांगितल्या? हे सगळ्या गोष्टी खरंच आपल्याला इतिहासकारांना संशोधनाचा विषय आहे. परंतु या गोष्टी जर आज समोर मांडल्या तर वादाचा विषय होतो. परंतु मित्रांनो, सगळ्यांना माहीत आहे खरं काय खोटं काय, सत्य लपत नसतं. पण लक्षात ठेवा, मारणारा औरंगजेब मेला, त्याची कबर त्या ठिकाणी आजही आपल्याला पाहायला मिळते. पण ज्याला मारलं ते संभाजी महाराज आजही आपल्या सर्वांच्या समोर कीर्तिरूपाने जिवंत आहे. ते औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांचा छळ कशा पद्धतीने केला सगळ्यांना माहीत आहे. मित्रांनो, संभाजी महाराजांच्या शरीराचे औरंगजेबाने तुकडे केले आणि हे तुकडे त्याने नदीमध्ये टाकून दिले. आणि नदीमध्ये टाकून गेल्यावर त्या तुकड्यांचं काय झालं, ते तुकडे कोणाच्या हातात भेटले, त्या तुकड्यांना डागाग्नी भडाग्नी कशा पद्धतीने दिला किंवा छत्रपती संभाजी महाराजांचा अंतिम संस्कार कशा पद्धतीने झाला, ही गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, तुम्हाला हात जोडून विनंती आहे गड्या, व्हिडिओ जर पाहत असाल तर नक्कीच आमच्या यूट्यूब चॅनलला एकदा सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, मी Eknath Maharaj bhamble, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, विषय संशोधनाचा भरपूर आहे. आता मी काय स्वतःला इतिहासकार समजत नाही, परंतु जी गोष्ट सत्य आहे, जी माझ्या वाचनात आलेली आहे, ती तुमच्या समोर सांगणं माझं कर्तव्य आहे. आणि शेवटी सत्यमेव जयते हे ब्रीद वाक्य तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. सत्य कधी लपत नसतं. असो, छत्रपती संभाजी महाराजांच्या देहाचे तुकडे केल्यावर औरंगजेबाने ते सगळे तुकडे नदीमध्ये टाकून दिले. आणि नदीमध्ये टाकून दिल्यावर ते तुकडे वाहत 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 वढू गावाच्या नदीच्या काठावर आले. वढू गावाची जी नदी होती त्या वढू गावाच्या नदीवर जनाबाई नावाची एक मुलगी, एक स्त्री त्या ठिकाणी धुणं धुत होती. आणि धुणं धुत असताना तिच्या हाताला ते मांसाचे तुकडे लागले, शरीराचे तुकडे सापडले. आता तिला माहीत नव्हतं हे तुकडे कोणाचे आहेत काय. त्या टायमाला औरंगजेबाने फरमान काढलं होतं की जो कोणी छत्रपती संभाजी महाराजांच्या तुकड्याला हात लावील त्याला शिक्षा देण्यात येईल. त्यामुळे त्या तुकड्यांना कोणी हात लावला नाही, पण चुकून तिच्या हाताला ते तुकडे लागले मांसाचे, शरीराचे तुकडे संभाजी महाराजांच्या तिच्या हाताला लागले. आता तिला या सगळ्या गोष्टीची काही कल्पना नव्हती.
तिच्या हाताला धुणं धुत असताना ते मांसाचा तुकडा लागला, ती ती घाबरली आणि तिने घाबरल्यावर ते मांसाचा तुकडा उचलला आणि फेकून दिला आणि तो तुकडा एका धनगराच्या पायापाशी जाऊन पडला. आणि धनगराच्या पायापाशी जाऊन पडल्यावर त्या धनगरानं त्या जनाबाईला सांगितलं, अगं जना पागल झालीस का काय तू? अगं हे साधारण तुकडे नाहीत, हे आपल्या स्वराज्याचे धाकले धनी छत्रपती संभाजी महाराजांचे शरीराचे तुकडे आहेत. हे संभाजी महाराजांच्या शरीराचे तुकडे म्हणल्यावर त्या जनाबाईला गहिवरून आलं, हात थरथर कापायला लागले, डोळ्यातून अश्रूच्या धारा यायला लागल्या. अरे ज्या माणसाने या हे हे स्वराज्य निर्माण करण्यासाठी रात्रंदिवस कष्ट घेतले, सर्व लोकांना समान हक्क मिळवून दिला, गोरगरीब जनतेला सोबत घेऊन काम केलं, अशा संभाजी महाराजांचा छळ अशा पद्धतीने व्हावा, अशा पद्धतीने शेवट व्हावा हे तिने विचार सुद्धा केला नव्हता. संभाजी महाराजांच्या शरीराचे तुकडे तिने हातामध्ये घेतले आणि तिने विचार केला, या तुकड्याचं काय करावं काय करावं म्हणून त्या वडू गावाच्या पाटलाकडे गेली. वडू गावाच्या पाटलाला सांगितलं, पाटील, शिवाजी महाराजांचे चिरंजीव संभाजी महाराज यांच्या शरीराचे तुकडे मला मिळालेत, त्या तुकड्याचं काय करायचं ते सांगा. पाटलांनी सांगितलं, बाई ह्या शरीराचे तुकडे फेकून दे, हात नको लावू त्याला, कारण औरंगजेबाने फरमान काढले, ह्या तुकड्याला जो कोणी हात लावेल त्याला शिक्षा देण्यात येईल. मग ती घाबरली, तिने विचार केला, अरे शिक्षा देण्यात येईल म्हणजे काय? अहो शेवटी व्यक्ती गेल्यावर माणसाचं वैर राहत नसतं, व्यक्ती मेली वैर संपलं. पण औरंगजेब मेल्यावर सुद्धा संभाजी महाराजाचं वैर पत्करत होता. मग त्या जनाबाईने विचार केला काय करावं म्हणून तिनं त्या पाटलाचा धावा सोडून दिला आणि गावातल्या एका एका माणसाला सांगू लागली, मांसाच्या तुकड्याचं काय करायचं. तर त्या टायमाला तिला कोणीही मदत केली नाही. मग ती शिरली त्या गावातल्या महारवाड्यामध्ये आणि महारवाड्यामध्ये शिरल्यावर त्या ठिकाणी गोविंद महार म्हणून एक माणूस होता, त्या माणसाकडे गेली आणि त्याला सांगितलं, दादा अरे संभाजी महाराजांच्या मांसाचे तुकडे शिराचे तुकडे आहेत आणि सगळे तुकडे आपल्या इंद्रायणीच्या नदीच्या काठाने वाहत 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 त्या संगमातून वाहत आहेत, ते तुकडे गोळा करा आणि त्यांना त्यांचा अंत्यविधी पार पाडा. आपल्या राजाचा शेवट अशा पद्धतीने व्हायला नको. आपल्या धर्मसंस्कृतीप्रमाणे जर शरीराला भडाग्नी नाही दिला गेला तर मोक्ष मिळत नाही. म्हणून त्या ठिकाणी त्या महाराजांनी ते सगळे संभाजी महाराजांचे तुकडे गोळा केले. पाटलांनी विरोध केला, अरे कशाला ते तुकडे गोळा करता, जर उद्या संभाजी उद्या जर कळालं औरंगजेबाला तर आपलं कसं होईल. त्या गोविंद महाराजांनी सांगितलं, आपल्या गावाचं काय होईल ते होऊ द्या, औरंगजेब आपल्याला काय शिक्षा देईल ती देऊ द्या, परंतु संभाजी महाराजांचा शेवट अशा पद्धतीने व्हायला नाही पाहिजे. संभाजी महाराजांचा अंत्यविधी आपण पार पाडूया.
गावातल्या सगळ्या लोकांच्या समोर ही संकल्पना मांडली, पण त्या टायमाला गावातला एकही माणूस पुढे येत नव्हता. पण शेवटी त्या महारवाड्यातल्या सर्व लोकांनी एकत्र झाले आणि शेवटी नाईलाज म्हणून पाटलाची पत्नी जी होती त्या पाटलाच्या पत्नीने आणि त्या गावातल्या सर्व समाजातील लोकांनी, कृपया गैरसमज करून घेऊ नका, त्या गावातला जो समाज असेल, मराठा असेल किंवा अनेक इतर जातीतला समाज असेल, त्या समाजाने एकत्र येऊन छत्रपती संभाजी महाराजांच्या मांसाचे तुकडे गोळा केले आणि ते तुकडे त्याच्यामध्ये आता पासष्ट सहासष्ट जण लोक होते, त्यांनी सगळ्यांनी मांसाचे तुकडे जमा केले शरीराचे. आता शरीराचे तक तुकडे गोविंद आप्पा महाराणी शिवून काढले आणि शिवल्यावर त्या ठिकाणी आता संभाजी महाराजांची त्या ठिकाणी अंत्ययात्रा काढली आणि अंत्ययात्रा काढल्यावर सौ संभाजी महाराजांना त्या ठिकाणी भडाग्नी द्यायचा होता, संभाजी महाराजांना अग्नी द्यायचा होता आणि तो देण्यासाठी जागा शोधत होते. गावातल्या सगळ्या लोकांना विचारलं, अरे संभाजी महाराजांना अंत्यविधी पार पाडायचा जागा द्या कोणीतरी. कोणीही संभाजी महाराजाला जागा दिली नाही मित्रांनो. पण लक्षात ठेवा, त्याच टायमाला गोविंदाप्पा महार नावाचा एक माणूस होता, तो रायप्पा नावाच्या एका छत्रपती संभाजी महाराजांच्या मावळ्याचा मावस भाऊ होता. त्याने संभाजी महाराजांच्या अंत्यविधीसाठी स्वतःच्या शेतातली जमीन देऊन टाकली आणि त्या जमिनीमध्ये बघा, महाराजच्या जमिनीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा अंत्यविधी त्या ठिकाणी पार पाडला. मित्रांनो लक्षात घ्या, छत्रपती संभाजी महाराज हे महाराष्ट्राचेच नाही तर पूर्ण भारताचे प्रेरणास्त्रोत आहेत. त्यांनी या स्वराज्यासाठी आपल्या स्वतःचं बलिदान दिलं आणि या स्वराज्याचं बलिदान देत असताना त्यांचा अंत्यविधी चांगल्या पद्धतीने पार पाडावा याच्यासाठी महार समाजाने पुढाकार घेतला. मागच्या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महार समाजाचं योगदान स्वराज्यासाठी काय होतं याच्यावर एक व्हिडिओ बनवला होता. तो व्हिडिओ तुम्ही सर्वांनी भरभरून पाहिला, त्याबद्दल तुम्हाला मनापासून धन्यवाद मित्रांनो. आणि एक लक्षात ठेवा, मी काय जातीभेद पसरायला आलो नाही, परंतु जे खरं आहे, जे खो खरं आहे ते मी तुम्हाला सांगायचा नक्की प्रयत्न केला पाहिजे. ज्या समाजाचा आपण सतत छळ करत असतो, ज्या समाजाची आपण निंदा नालस्ती करत असतो, मराठा समाजाला माझी विनंती आहे, त्या महार समाजाने आपल्या राजासाठी खूप काही केलंय. आपले मराठी मावळे खूप होते, मराठा समाजाचे मावळे शिवाजी महाराजांसाठी प्राण देणारे होते, परंतु महार समाजाचे मावळे सुद्धा काही कमी नव्हते किंवा इतर अनेक समाजातले मावळे छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांसोबत काम करत होते. त्याच्यामुळे सर्वांना विनंती आहे, जातीभेद करू नका, सगळ्यांनी सोबत राहा आणि सगळ्यांनी सोबत राहूनच या महाराष्ट्राला, या स्वराज्याला प्रगतीपथावर नेण्याचा विचार करा. कारण जर आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे खरे मावळे असू तर मुळामध्ये आपण जातीभेद नष्ट करायला पाहिजे. तर सर्वांना माझी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे की प्रत्येक समाजाने शिवाजी महाराजांसाठी, संभाजी महाराजांसाठी योगदान दिलंय. सगळ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांचा गर्व बाळगून त्यांच्या सांगितलेल्या मार्गावर अनुकरण करून आपल्याला चालायचं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला खरंच आवडला असेल तर इथं समोर सबस्क्राईब नावाचं एक बटन आहे, त्याच्यावर तुम्ही क्लिक करून आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.